नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जोड गव्हाची म्हणजेच खपली गव्हाची खीर. ही खीर खूप पौष्टिक असते आणि पटकन बनते, त्यामुळे मुलांना दहा पंधरा दिवसातून एकदा नक्की करून द्या, मुलांना खूप आवडते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर खिरीसाठी मी दोन कप खपलीचे गहू म्हणजे जोड गहू घेतले आहेत, एक बाऊल, दोन कप म्हणजेच एक बाऊल. तर हे गहू मी पाण्यामध्ये भिजत घातले आहेत. मी हे निवडून धुवून घेतले होते. तर आता भिजत घातले आहेत तोपर्यंत आपण साहित्य बघू. एक वाटी मी पातळ खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत, खसखस दोन चम्मच, काजू बदामचे तुकडे एक वाटी, सुंठ पावडर एक चम्मच, वेलची पावडर एक चम्मच, एक वाटी मनुके चारोळे दोन ते तीन चम्मच आणि साजूक तूप अर्धी वाटी. त्यानंतर जे गहू भिजत घातले होते ते हे गहू मी घेतले आहेत दोन कप. त्याच्या वन फोर्थ म्हणजेच अर्धा कप मी बासुमती तांदूळ घेतले आहेत. त्यानंतर दोन कप गूळ म्हणजेच एक बाऊल, जेवढा गहू तेवढे गूळ घेतला आहे मी. तर सर्वात प्रथम आपण हा भिजवलेला गहू सुकवण्यासाठी एका कपड्यावर फॅनखाली घरातच घालू, पातळ असा पसरून घेऊ. तर हा गहू सुकण्यासाठी मला दहा मिनिटं लागलेली आहेत. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गहू घातला आहे आणि याचे एका गव्हाचे दोन ते तीन तुकडे होतील अशा पद्धतीने बारीक करून घेतले आहे आणि त्याचा कोंडा काढून घेतला आणि हा गहू मी कुकरमध्ये घातला. त्यानंतर अर्धा कप बासुमती तांदूळ घातले आणि पाणी दोन बाऊल घातले आहे आणि कुकरला आता आपण चार ते पाच शिट्या देऊन घेऊ. यामध्ये मी बासुमतीच तांदूळ वापरला आहे. बासुमती तांदळाला खूप छान सुगंध असतो, त्यामुळे बासुमतीच तांदूळ वापरा, त्यामुळे खूप छान टेस्ट येते खिरीला. तर आता आपला चार ते पाच शिट्या देऊन झालेले आहेत आणि गहू छान असा फुलला आहे, शिजला आहे.
आणि तांदूळही शिजला आहे. आता यामध्ये दोन कप एक बाऊल गूळ घालून घेऊ आणि दोन कप गरम पाणी, ह्यात पाणी पूर्णपणे संपले आहे त्यामुळे दोन कप गरम पाणी घालून घेऊ आणि हे मिश्रण गूळ पूर्णपणे वितळस तोपर्यंत आपण गॅसवर ठेवू. तोपर्यंत एका भांड्यामध्ये चार ते पाच चम्मच साजूक तूप घालून घेऊ. तर या तुपामध्ये कट केलेले काजू बदामचे तुकडे घातले आहेत मी. त्यानंतर चारोळी घातली आहे चार ते पाच चम्मच, एक वाटी मनुके घातले आहेत, दोन तीन चम्मच खसखस घातली आहे आणि एक वाटी पातळ खोबऱ्याचे काफ घातले आहेत. तर हे मिश्र आपण काफ आणि काजू बदाम सर्व चांगले तुपामध्ये फ्राय करून घेऊ. तर फ्राय झाल्यानंतर गहू, गूळ आणि तांदळाचे जे मिश्रण होते ते या तुपामध्ये घातले. त्यानंतर केशर घातले दोन चिमूट. तर बघा किती छान झाली आहे आपली खीर आणि किती लवकर झाली आहे. आता यामध्ये आपण दूध घालायचे आहे. दूध एक बाउल घेतले आहे मी, पण त्यामध्ये साय घेतली आहे ती एक लिटरची पूर्ण साय घेतली आहे, कारण सायमुळं खूप छान टेस्ट येते. त्यामुळे साय तुम्ही वापरा खिरीमध्ये. आणि सगळ्यात शेवटी आपण वेलची पावडर एक चम्मच आणि सुंठ पावडर एक चम्मच वरून घालू. तर बघा किती लवकर आपली खीर बनली आहे. ज्यावेळी मी खीर बनवते त्यावेळी गावाकडच्या सप्त्याची आठवण येते. गावी जे सप्त्याचं जेवण असतं त्यामध्ये ही खीर बनते, त्याला अशीच टेस्ट असते. तर तुम्ही नक्की ही खीर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी बनली आहे खीर.